झाले अप बेकरच येणार. वा, पंढरपूरला गेला का त्याचं पोट पूर्ण भरत. tukaram महाराज म्हणतात, नको चिंता करू वसराया पोटाची. काय पोटाची चिंता करायची का? माऊली आमुची पांडुरंग. पांडुरंग परमात्मा पोटभर देतो, आजी देतो पोटभरी. हे हरिनामाची आंबेली जगा पोटभरी केली. श्री गुरु vitthal महाराज हे प्रमाण काय म्हणायच्या? विश्रांती कल्पतरूची सावली सकळा वरडा सेविता भले, म्हणा हर हर महादेव आहा आहा रे भाई. वा, भगवंताच्या दाराचा पोट हमखास भरणार नाही. भक्ता भयतराया पोटाचे देवाशी तयाचे करणे लागे. 100 चरणाच्या अभंगात vitthal vitthal हो ना.
vitthal.
मुक्ती उपासका इकडं तिकडं जाऊ नको, पंढरपूरला जा, तुझं पोट भरल. क्रमांक 2, मुक्ती उपासक. सध्या मुक्तीसाठी माणसं कशाची उपासना करतील काही सांगता येत नाही. मुक्ती मोक्ष एकच, त्याचे 4 प्रकार: सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता. मग हे मिळवण्यासाठी, ही मुक्ती मिळवण्यासाठी, हा मोक्ष मिळवण्यासाठी काहीने यजन याजन केलं, काही कर्माचं अंग शोधू लागले, काही तत्वज्ञानाचं, काही योगाचं, काही उपासनेचं, वेगळ्या वेगळ्या अंगाने. आयशे मोक्ष काम सकळ समस्त हे यजनशील. मोक्षाची कामना धरून यजन याजन करू लागले. काही मंडळी मोक्षासाठी कर्मरूपी बाह्यांचा आश्रय घेतलाय काहींनी. एकी मोक्षी लागावयाची आशा केला कर्मबाह्यांचा भरवसा. काही मंडळी सोहम योगाचं चिंतन करू लागले. जया सोहम भाव अटकू, कशासाठी? मोक्ष सुखा लागोनी रंकू. अशी सगळेजण मोक्षाला सध्या तुटून पडलेत. कवनो एकू मोक्षपदात झोंबत होता श्रद्धा, उपाय विन मनवनी सांगे गोविंदा. कवनू एकू मोक्षपदा झोंबत होता. अशी मोक्षाविषयी आस्था असलेली मंडळी निघाले मोक्ष मिळवण्यासाठी. पण तिथं जो मोक्ष आहे तो तारण मोक्ष आहे. म्हणजे तिथं काहीतरी द्यायचं आणि मग मोक्ष मिळवायचा. पण पंढरपूरला मोक्ष तारण मोक्ष नाहीये, फुकट आहे फुकट. vitthal हो ना. तुका म्हणे मोक्ष विठोबाचे गावी,
मोक्ष विठोबाचे गावे.
तुका म्हणे मोक्ष विठोबाचे गावी.
तुका म्हणे मोक्ष विठोबाचे गावे.
फुकाची लुटावी भांडारे ती, फुकाची लुटावी भांडारे ती,
फुकाचे लोटावे भांडारे ते, फुकाचे लोटावे भांडारे.
ती
विठोबाच्या गावी. तुका म्हणे मोक्ष विठोबाच्या गावी. सुखाची लोटावी भांडारी ते, सुखाची लुटावी भांडारी ते.
फुकाची लुटावी.
लोटावी भांडारे ती, फुकाचे लोटावी भांडारे ती.
हा हा हा. सर्व ठिकाणी कुठं यजन याजन करायचं मग मोक्ष. काही ठिकाणी कर्म करायचं त्यांनी त्यांनी मानलेलं आहे. देखपा जनकाधिक, ती सगळी मंडळी त्या त्या अंगाने मोक्षाला गेली. पण tukaram महाराज म्हणतात आमच्या पांडुरंगाच्या दारात इतरत्र जो तारण.